नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे इंग्रजी ग्रामर करिता ह्या नियमांचा अभ्यास करा. बघा, हे नियम खूप महत्वाचे आहेत, कारण की ह्याच्याशिवाय तुमचं इंग्रजीतले शब्दांबद्दलचे हे नियम आहेत. बघा, जसं की एखादा शब्द आहे, त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, अनेक वचन करायचंय काय, किंवा जो अनेक वचन शब्द आहे त्याचं तुम्हाला एक वचन करायचंय. मग ह्याच्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे, तरच मग ते तुम्हाला अनेक वचन आणि एक वचन हे करता येईल. बघा, नामाला वचन असतेच. नाम, नाम म्हणजे काय आधी पहिलं समजून घेऊ. नाम म्हणजे तुमचं असतं नाव. काय नाव? नाव म्हणजे काय? नाम. नामाचे किती? पाच प्रकार आहेत. काय पाच प्रकार आहेत? कुठले कुठले आहे? पहिला आहे प्रॉपर नाऊन. प्रॉपर नाऊन नंतर आहे तुमचं collective noun, material noun, abstract noun, नंतर कॉमन नाऊन. ओके, हे जे तुमचे पाच आहेत, पाच नाउन्स आहेत, त्याच्यातनं तुम्हाला कुठले कुठले आहेत बघा, समुदायवाचक नाम आणि सामान्य नाम, ह्यांचं काय करायचं तुम्हाला, एक वचनचं अनेक वचन. जसं की बघा, नामाला वचन असतेच. आधी वचन म्हणजे काय हे समजून घ्या. वचन म्हणजेच नंबर, हे लक्षात ठेवा. म्हणजेच एक वचन आणि अनेक वचन ह्यालाच तुम्ही काय म्हणणार ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये नंबर, म्हणजेच मराठीमध्ये काय वचन, हे लक्षात घ्या. नामाचे किती? पाच प्रकार आहेत, तुम्हाला सांगितलं आता. त्याच्यातनं तुम्हाला बघा काय, मराठीमध्ये ज्याप्रमाणे नामाचे एक वचन आणि अनेक वचन होते, त्याचप्रमाणे इंग्रजीत म्हणजे इंग्रजी भाषेत सुद्धा एक वचनचं अनेक वचन होतं. ओके, हे लक्षात घ्यायचंय. मग कुठलं सामान्य नाम. सामान्य नाम कुठलं? Common noun. नंतर आहे समुदायवाचक नाम, म्हणजेच काय कलेक्टिव्ह नाउन. कलेक्टिव्ह नाउन यांचे एक वचन आणि अनेक वचन होते. बोलताना एक व्यक्ती एक व्यक्ती किंवा वस्तूविषयी बोलतो, हे अनेक व्यक्ती किंवा वस्तूंबद्दल बोलतो हे स्पष्ट करावेच लागते. बघा, हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही बोलता किंवा लिहिता, काय ज्यावेळेस तुम्ही बोलता किंवा लिहिता त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट करावं लागतं की तुम्ही ते एका व्यक्ती किंवा वस्तू किंवा अनेक वस्तू किंवा व्यक्तींबद्दल तुम्ही बोलताय, राईट? कारण की तेव्हाच लक्षात येईल ना की तुम्ही एका व्यक्ती व्यक्तीविषयी बोलताय काय अनेक लोकांविषयी किंवा अनेक वस्तूंविषयी बोलताय. हे तुम्हाला बोलताना किंवा लिहिताना स्पष्टच करावं लागतं. त्याशिवाय तुमचं इंग्रजी ग्रामर हे इंग्रजी ग्रामरमध्ये तुमच्या ह्या चुका होत राहतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, सपोज इथं आता पेन आहे, ओके, तुम्ही इथं काय वापरणार? Is, pen is. Okay, जर मी इथं असं घेतलं पेन्स, इथं जर मी पेन्स इजच घेतलं तर हे तुमचं चुकणार, कारण की हे तुमचं काय आहे? अनेक वचन आहे. मग त्याच्यानुसार मग तुम्हाला इथं टू बी स्वरूप चेंज करावं लागतं. मग ह्या तुमच्या बारीक सारीक चुका होणार, आलं लक्षात? म्हणून त्यासाठी तुम्हाला बोलताना व लिहिताना एक व्यक्ती किंवा अनेक व्यक्ती हे जे आहे तुम्हाला स्पष्टच करावं लागतं. त्याच्यानंतर बघा, त्याचप्रमाणे क्रियापदाचा वापर करावा लागतो. जसं की तुम्हाला आता सांगितलं पेन is, suppose हे झालं एम is आरचा वापर. ज्यावेळेस तुम्ही tense शिकता, जसं की पहा I am, हेच नाही घेत मी तुम्हाला, he is, बघा he is, ही काय आहे? एक वचन आहे. काय? He is. आता जर इथं मी इजच्या ऐवजी आर जर वापरलं तर चुकणार ना, राईट? मग हे तुमचे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे, आलं लक्षात? आता ह्याच्यामध्ये पहा, पहिला जो आहे काय, एक वचनी नामामुळे एक व्यक्ती किंवा स्थल यांचा बोध होतो. आता एक वचनीकडे येऊ आपण. म्हणजे हे जे तुमचं एक वचनी नाम आहे, म्हणजे एक वचनी काही असेल तुमचं, काय एक वचनी, त्याच्यामध्ये काय होतं की एक व्यक्ती किंवा वस्तू किंवा स्थल किंवा ठिकाण ह्यांचाच बोध होतो, काय एकाचाच. त्याच्यानंतर अनेक वचनी नामामुळे एकापेक्षा जास्त व्यक्ती किंवा स्थल यांचा बोध होतो. आता अनेक वचनी म्हणजे अनेक वचनी तुम्ही कुठं वापरणार की जिथं तुम्हाला एकापेक्षा जास्त गोष्टी आहेत, जसे की व्यक्ती असतील, वस्तू असतील, ठिकाणं असतील, हे की नाही, जागा असेल, मग ते एकापेक्षा जास्त आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? अनेक वचनी. आता ह्याच्यामध्ये बघा, दुसरा एकवचनी नामासाठी, एकवचनी नामासाठी तुम्हाला काय करायचंय, हा आता इथं सांगितल्याप्रमाणे जसं की पेन is, pen हे काय तुमचं एक वचन आहे, त्याच्या पुढे तुम्हाला जी क्रियापद वापरायचंय, बघा tense असतील तर जसं की सिम्पल प्रेझेंट tense आहे फॉर एक्झाम्पल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही we टेक. We हे काय दर्शवतं की आम्ही, म्हणजे एकापेक्षा जास्त आहे. आता ज्यावेळेस तुम्ही एक वचनी वापरा, जसं की ही, तो म्हणजे एकच आहे, म्हणजे he takes, म्हणजे तुम्ही क्रियापदाला काय करता, एस किंवा एस लावता, म्हणजे त्याच्यात दर्शवता की ते एकवचनी आहे. आलं लक्षात? तसंच एकवचनी मध्ये तुम्हाला त्याच्या पुढं तुम्हाला काय वापरायचंय, एकवचनी क्रियापद. मग हे क्रियापद असेल tense वगैरे, आणि ॲम is R असेल, जसे की पहा ही असेल तर इज घ्यायचंय, ही शी it name असेल तर is, I we you they असेल तर आय असेल तर ॲम, कंटिन्युअस प्रेझेंट tense, आणि we you दे असेल तर आर. हे जर तुम्हाला सटीक आणि बारीकीने तुम्हाला याची माहिती असणं गरजेचं आहे, याचा अभ्यास करा व्यवस्थित. त्याच्यानंतर पहा, अनेक वचनी नामामुळे एका अनेक वचनी नामासाठी अनेक वचनी क्रियापद वापरतात. एक वचनीसाठी एक वचनी, अनेक वचनीसाठी अनेक वचनी क्रियापद. जसे की we are, we were, we have, we has नाही ना, we have, म्हणजे तुम्हाला अनेक वचनी क्रियापद तिथं वापरायचे. आता ह्याच्यानंतर या वचनला इंग्लिश ग्रामर मध्ये नंबर मानतात, हे लक्षात ठेवा, लिहून घ्या. त्याच्यानंतर या एक वचनला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, काय बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की एक वचनला इंग्लिशमध्ये काय म्हणणार. बघा लिहून घ्या, एक वचनला तुम्ही इंग्लिशमध्ये काय म्हणणार, the singular number, proper हा, the singular number. आणि अनेक वचनला काय म्हणणार, the plural, plural number. काय प्लुरल नंबर. जसं की बघा ह्याचे फॉर एक्झाम्पल पहा, बुक, बॉय आणि मँगो. आता अनेक वचनाचे तुम्ही हे पहा काय त्याचे अनेक वचन करताना बुक्स, बॉयज, मँगोज. काय बुक्स, बॉयज, मँगोज. आता हे तर एस एस ई एस हे कसं आलं, ह्यासाठी आपण ह्याचे काही अजून नियम आहेत, सात आठ नियम आहेत, ते तुम्हाला मी पुढील लेक्चरमध्ये शिकवन. पण ह्याच्या आधी तुम्हाला त्याची एक बेसिक माहिती दिली की ह्या नियमांचा तुम्ही अभ्यास करा. नाम, नाम म्हणजे काय असतात, कशाला, बघा तुम्ही प्रोनाऊनला एस किंवा ई एस नाही वापरू शकत, फक्त तुम्ही नामांसाठी वापरू शकता. हा तुमचा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता ह्याच्यामध्ये तुमच्या बऱ्यापैकी मी कन्सेप्ट क्लिअर केलेले, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्याच्यानंतरचा जो पार्ट आहे तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.